नंतर स्वागत. नाशिकमध्ये जाऊयात, Chagan Bhujbal बोलतात.
नागपूर पासून मुंबईपर्यंत. आता नागपूरला जायचं असेल तर सहजच इगतपुरी पासून किंवा सिन्नर पासून आपण त्या समृद्धी मार्गावर जातो आहोत आणि चार पाच तासामध्ये आपण नागपूरला पोहोचतो आहोत. केवळ या सगळ्यांमध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारचा जो आहे आर्थिक विकास होतो आहे, आपल्याला विसरता कामा नये. जलजीवन मिशनद्वारे चौदा कोटी घरांना नळा नळद्वारे पाणी दिलं. देवेंद्रजी, माझ्या मतदारसंघामध्ये दोन योजना सुरू आहेत, त्या दोन चार महिन्यात पूर्ण होतील. येवल्यातील प्रत्येक घरामध्ये नळाला पाणी येणार आहे आणि हे सगळं केवळ जे आहे Modi साहेबांमुळे होत आहे. कारण या आवश्यक गोष्टी आहेत. लोकांना कदाचित ते लहान वाटत असतील, परंतु पाण्यासाठी सैरा वैरात इकडे तिकडे जाणाऱ्या आमच्या माता भगिनी, त्यांच्यासाठी किती मोठी आयुष्यभराची सोय, घराघरामध्ये नळाला पाणी येणार. साधी गोष्ट आहे. स्वच्छ भारत, लोकांना वाटलं काय, पण किती मोठं काम आहे. म्हणजे बारकाईनं आमच्या पंतप्रधानांनी याच्यात सुद्धा लक्ष घातलं की आपला देश स्वच्छ असला पाहिजे. स्वच्छ असेल तर आरोग्य स्वच्छ होईल, स्वच्छ असेल तर अनेक परदेशातील लोक सुद्धा या देशामध्ये पर्यटनासाठी येणार. तुमच्या आमच्या मुलाबाळांचं भवितव्य भविष्य सुधारणा, स्वच्छता पाहिजे. आणि म्हणून घराघरामध्ये जे प्रत्येक घराला शौचालय देण्याचं काम हे सुद्धा Modi साहेबांनी केलं. पाहायला गेलं तर आपल्याला वाटतं हे फार लहान काम, पण ज्या वेळेला एकशे चाळीस कोटी लोकांना या सुविधा देण्याचा निर्धार Modi साहेब करतात आणि तो पूर्ण करतात, त्यावेळेला त्याची किंमत काय आहे ते आपण लक्षात घेतली पाहिजे. ओबीसी साठी सुद्धा विश्वकर्मा योजना, अठरा व्यवसायामध्ये जे बारा बलुतेदार त्यांना सुद्धा कर्ज देण्याची योजना सुरू झाली. ओबीसी साठी बारा लाख घरं बांधण्याचा कार्यक्रम या तीन वर्षांसाठी आखला. हजारो कोटी रुपये उपलब्ध आहे. रमाई योजना आहे, शबरी योजना आहे, आता हे आणखीन ओबीसी साठी घरकुल योजना आहे. म्हणजे अशा अनेक योजनांद्वारे एकही माणूस झोपडीत राहता कामा नये, त्याला घर मिळालं पाहिजे, या गोष्टीसाठी हजारो कोटी रुपये खर्च केले जातात.
ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्यामधून करोनाच्या वेळेत तर दिलाच, पण त्याच्यानंतर सुद्धा मोफत अन्नधान्य या देशातील ऐंशी कोटी गरीब घरांमध्ये आज सुद्धा जात आहे. साधी गोष्ट नाही. गोर गरिबांना जे आहे अन्नधान्य, त्यांना भाकर तुकडा मिळणं याची सुद्धा काळजी जी आहे Modi साहेबांनी घेतलेली आहे. शेतकऱ्यांसाठी साठी होय त्यांनी पैसे दिले. शिंदे सरकार, फडणवीस साहेब, अजितदादा यांनी सुद्धा तेवढेच पैसे दिले. शेतकऱ्यांसाठी सुद्धा काम सुरू झालं. फडणवीस साहेब, आपल्याला मला सांगायचं, हे नाशिक मंत्रभूमी, यंत्रभूमी आहे, पण ती त्याहीपेक्षा ती कृषीभूमी आहे हे आपल्याला विसरता कामा नये. या नाशिकच्या शेतकऱ्यांनी अनेक प्रयोग करून जे आहे, मग डाळिंब असतील, द्राक्ष असतील, भाजीपाला असेल, कांदा असेल, आज सुद्धा मुंबईचा अर्धा भाजीपाला या नाशिक जिल्ह्यातून जातो हे लक्षात ठेवा. आणि मग त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी. एक छोटी योजना आम्ही पूर्ण केली मांजरपाड्याच्या.
आपण नाशिकमध्ये होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींची थोड्याच वेळात जाहीर सभा होणार आहे आणि त्यापूर्वी मंत्री Chagan Bhujbal बोलत होते. या सभेकडे असंच लक्ष असेल. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा Pudhari News.